नमस्कार, मी डॉक्टर हर्षल थडसरे. हा व्हिडिओ सारी या आजाराबद्दल माहिती देण्यासाठी आहे. आजकाल कोरोनासोबत सारी या आजाराबद्दल अनेक बातम्या येत आहेत, ज्याच्यात सारी या आजारामुळे अनेक लोक मृत्युमुखी पडत आहेत अशा त्या बातम्या आहेत. या आजाराबद्दल अनेक संभ्रम किंवा प्रश्न लोकांच्या मनात आहेत, जसे की हा कोणता नवीन आजार आहे का, किंवा कोरोनाचाच कोणता नवीन प्रकार आहे, या आजाराची लक्षणं काय आहेत, हा आजार होऊ नये म्हणून काही उपाययोजना करता येतील का, किंवा हा आजार झालाच तर याच्यावर काही उपचार उपलब्ध आहेत की नाहीत, असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात आहेत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारी हा कोणता नवीन आजार नाही आहे. आत्ताचा जो कोविड-19 किंवा कोरोना व्हायरस याच्याही आधीपासून सारी या आजाराची संकल्पना अस्तित्वात आहे. सारी हा जरी मराठी शब्द वाटत असला तरी हा इंग्लिश शब्द समूहाचा शॉर्ट फॉर्म किंवा संक्षिप्त रूप आहे. SARI म्हणजेच सिव्हिअर अक्यूट रेस्पिरेटरी इलनेस किंवा इन्फेक्शन असा त्याचा लॉंग फॉर्म आहे. हा आजार केव्हा किंवा केव्हा झाला आहे किंवा या आजाराची लक्षणं काय आहेत, तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला 7 दिवस किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत तीव्र स्वरूपाचा ताप, खोकला, श्वसनाचा त्रास किंवा श्वास घ्यायला त्रास होतो आणि त्याला रुग्णालयात दाखल करूनच उपचार करावे लागतात, तेव्हा त्याला सारी हा आजार झाला आहे असं आपण म्हणू शकतो. सारी हा आजार अनेक विषाणूंपासून होऊ शकतो, त्यापैकी एक कोरोना व्हायरस किंवा आत्ताचा कोविड-19 हा असू शकतो. त्यामुळे कोरोना व्हायरस आणि सारी या आजाराची लक्षणं एकसारखी आहेत, परंतु सारी झालेल्या व्यक्तीला कोरोना झालाच असेल असं म्हणता येऊ शकत नाही. परंतु कोरोना झालेल्या व्यक्तीला सारी या आजाराची लक्षणं आहेत हे आपण निश्चित स्वरूपाने म्हणू शकतो. तेव्हा अशा स्वरूपाची लक्षणं दिसली तर सर्वप्रथम कोविड-19 या आजारासाठी सरकारने निश्चित केलेल्या रुग्णालयात जाऊन स्वतःला दाखल करून घेऊन कोरोना व्हायरसच्या तपासणीसाठी आपण सहकार्य केलं पाहिजे. आता या बाबतीत काही प्रतिबंधात्मक उपाय आहेत का किंवा हा होऊ नये म्हणून काही प्रयत्न केले जाऊ शकतात का, तर निश्चित स्वरूपाने जसं कोरोना व्हायरसच्या बाबतीत आहे तसंच एक हा आजार होऊ नये म्हणून एकतर आपण बाहेर पडूच नये, बाहेर पडण्याची गरज भासलीच तर मास्कशिवाय बाहेर पडू नये आणि कमीत कमी 1 मीटरचं अंतर 2 व्यक्तींमध्ये बाहेर पडल्यानंतर असायला हवं आणि कुठल्याही वस्तूला स्पर्श झाला तर कमीत कमी 20 सेकंदासाठी स्वच्छ हात धुवायला हवा. हे प्रतिबंधात्मक उपाय आहेत जे कोरोना व्हायरस किंवा सारीसाठी समान आहेत. आता सारी झालेली व्यक्ती कोरोना व्हायरसने ग्रस्त नसेल तरीही न्यूमोनाची जी आधीची मी सांगितली ती लक्षणं असतील आणि ती लक्षणं रुग्णालयात येईपर्यंत किंवा रुग्णालयात आल्यानंतरही त्या लक्षणांची तीव्रता वाढली आणि तीव्रता वाढून त्याचं रूपांतर हे मल्टी ऑर्गन फेल्युअर किंवा वेगवेगळ्या अवयवांच्या निकामी होण्यात पर्यवसन झालं तर सारीमुळं सुद्धा व्यक्तीचा मृत्यू हा होऊ शकतो. म्हणजे सारी आणि कोरोना या दोन्हीमुळे मृत्यू होऊ शकतो. आणि याचे उपचार जेवढे लवकरात लवकर चालू केले जातील तेवढ्या लवकरात लवकर यशस्वीरित्या व्यक्ती याच्यातून बाहेर पडू शकते, याचे उपचार होऊ शकतात. तेव्हा जेव्हा हे जे मी सांगितलेली माहिती किंवा या आजाराची लक्षणं तुम्हाला कोणामध्ये दिसून आली किंवा तुमच्या स्वतःमध्ये दिसून आली तेव्हा लवकरात लवकर रुग्णालयात जाऊन तपासणी करून घ्यायला हवं. आणि ही माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगितली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही माहिती किंवा कोरोना संबंधित किंवा इतर आजारांच्या बाबतीतली माहिती ही कुठेही ऐकीव माहिती मिळाली तर ती तशीच कुठेही पुढे पाठवू नये. कुठल्याही तज्ज्ञाकडून किंवा तज्ज्ञ संस्थेपर्यंत जोपर्यंत ती माहिती खात्रीलायकरित्या मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर विश्वास ठेवू नये. कुठलीही अफवा पसरवू नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरी राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. धन्यवाद.